तळेगाव बाजारपेठेतील मुख्य रस्ता बनला घाणीचे साम्राज्य. भोकरदन तालुक्यातील मौजे तळेगाव येथील बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचून चिखल व अस्वच्छता निर्माण झाली आहे. स्थानिक व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊन मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याच ठिकाणी ग्रामपंचायत अंतर्गत लाखो रुपये खर्च करून साचलेले पाणी बाहेर काढण्यासाठी भूमिगत गटार योजनेचे काम करण्यात आले, परंतु बोगस काम करून लाखो रुपयाचा निधी या कामावर हडप करण्यात आला आहे. नागरिकांची समस्या मात्र या ठिकाणी सुटलेली नाही. संबंधित ग्रामसेवक, सरपंच यांना याबाबत अनेक दिवसापासून सांगण्यात आले, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. तरी वरिष्ठांनी याबाबत तात्काळ दखल घेऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होणार नाही याची योग्य ती काळजी घेऊन उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिल्या पहा.
त्यांच्या शाळाची समस्या, काही डुकरं कोणीकडं मंदिरात घुसू राहिले, काही काही मस्जिदात घुसू राहिले. इथं कोणी बोलायला तयार नाही आहे. फक्त इकडं तिकडं सरपंच राहतो त्या कोण्यात आणि तो ग्रामसेवक राहतो त्या कोण्यात. हे थोडी समस्या हे करणार आहे. इथं एक मुलगीला डेंग्यू डसलेला आहे. ते डेंग्यूमुळं आज ती मुलगी औरंगाबादला ॲडमिट आहे ICUमध्ये. त्याचं कोण हे करण? हे सरपंचानी आणि ग्रामसेवकांनी याचं हे घ्यावं, लवकरात लवकर निर्णय घ्यावा. ही अशा समजा हे समस्या, समजा ही जी इतकी मोठी नाळी जे येणारा समजा गावातून येणारी वाट जे समजा मोठीतली मोठी वाट आणि त्याच वाटाचं हे असल्यामुळं बी सरपंच काही नाही, पोलीस पाटील नाही, कोणीच हे करत नाही याचं.
या वाटातूनच जाते.
या वाटत जायची बेस याच्यामध्ये आहे, त्याच्या बाद जायची वाट आहे गावाची, नेमकं नंबर एकची वाट हीच जाण्या येण्याची, हीच जेव्हा वाट अशी बंद आहे तर मग हे सरपंच आणि ग्रामसेवक काय करताय? फक्त खातायत का फक्त?
ग्रामसेवक सरपंच यांना विचारणा केली का आपण?
काहीच नाही.
केली होती, येतो येतो म्हणे, काही आले नाही अजून ते.
8 दिवस झाले त्यांना या आले नाही.
मेन रस्ता आहे या जायचा.
8 दिवसापासून फोन लावला सरपंचाला, ग्रामसेवकाला, ते काही आलेच नाही अजून. पुन्हा म्हणते आमची मीटिंग आहे. दररोज जर फोन लावला तरी तेच म्हणते आमची मीटिंग आहे, येत नाही ते गावात.
हे रस्त्याची अडचण कशी व्हायची? माझी नात सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे या रस्त्यामुळं.
डेंग्यू झाला त्याला.
त्याला डेंग्यू झालं, मच्छरीचं मात नाही, वाटण चालता येत नाही.
सरपंच दुर्लक्ष करतोय तो.
आणि सरपंच ह्या गावाला नाही आहे का आहे म्हणून हे काही समजत नाही.
दुर्लक्ष करतो.
आणि लक्ष देत नाही सरपंच, लक्ष देत.